नमस्कार. नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेले गुजरातची टीम मात्र सुरुवात थोडीफार चांगली झाली होती, पण मात्र ती धीमी होती, कारण ओपनिंगसाठी आलेले साई सुदर्शन आणि शुभमन गिल यांनी डाव सावरत हळूहळू खेळ चालू ठेवला होता. मग त्या दोघांमध्ये 64 रनाची भागीदारी झाली होती. मग ह्यांची पार्टनरशिप कुलदीप सेन यांनी तोडली आणि त्याने साई सुदर्शनला LBW out केले. तर साई सुदर्शनने खेळत असताना 29 बॉलामध्ये 35 रन केले होते. त्यासाठी त्याने 3 चौकार व 1 षटकारही मारला होता. नंतरच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये सुद्धा कुलदीप सेनी यांनी पहिल्यांदा मॅथ्यू वेडला क्लीन बोल्ड आउट केले. त्याने 4 रन केले होते आणि नंतर आलेला अभिनव मनोहर याला सुद्धा कुलदीप सेन याने क्लीन बोल्ड आउट केले आणि त्याने खेळत असताना एकच रन बनवला होता. मग त्यानंतर खेळायला आलेला विजय शंकर हा जरा आक्रमक वाटत होता, कारण त्याने 3 चौकारही मारले होते. मात्र युजवेंद्र चहलच्या बॉलिंगवर 10 बॉलमध्ये 16 रन बनवून तो क्लीन बोल्ड आउट झाला. मग त्यानंतर दुसऱ्या साईडला जागा सांभाळून खेळत असलेला शुभमन गिल याला आउट करण्यासाठी संजू सॅमसनने युजवेंद्र चहलला बॉलिंगवर आणले होते. मात्र त्याच्या पहिल्या दोन्ही बॉलवर 2 चौकार मारून शुभमन गिल याने त्यांचा डाव चुकला आहे असे दाखवले होते. मात्र युजवेंद्र चहलच्या तिसऱ्या बॉलवर शॉट मारण्याच्या नादात तो पुढे गेला आणि नंतर युजवेंद्र चहलने डोके लावून त्याला वाईड बॉल टाकून स्टंपिंग आउट केले. त्यामुळे गिल खेळत असताना त्याने 44 बॉलामध्ये 72 रन बनवले होते. त्यासाठी त्याने 6 चौकार व 2 षटकारही मारले होते. त्यानंतर खेळायला आलेला शाहरुख खान हा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आला होता. त्याने आल्या आल्या चौकार आणि षटकार मारला. त्यामुळे असे वाटत होते की तो मॅच आज जिंकू शकेल. मात्र आवेश खानच्या बॉलिंगवर तो LBW out झाला. त्याने 8 बॉलामध्ये 14 रन केले व 1 षटकार व 1 चौकारही मारला. तर त्यानंतर खेळत असलेला राशीद खान आणि तेवतिया या दोघांनीही गेम शेवटच्या ओव्हरपर्यंत नेऊन ठेवला होता. त्यांना शेवटच्या 10 बॉलमध्ये 30 रनांची गरज होती. नंतर 7 बॉलामध्ये 19 रनांची गरज होती. तेव्हा तेवतियाने चौकार मारला आणि मग गुजरातला जिंकण्यासाठी 6 बॉलामध्ये 15 रनाची गरज उरली. मात्र त्यानंतर शेवटची ओव्हर खेळण्यासाठी आलेला राशीद खान याने पहिल्याच बॉलवरती चौकार मारून गुजरातला विजयाच्या दिशेने नेऊन ठेवले होते. मग त्यांना शेवटच्या 5 बॉलमध्ये 11 रनांची गरज उरली. मग दुसऱ्या बॉलवरती पुन्हा राशीद खानने 2 रन मिळवले. आता 4 बॉलमध्ये 9 रनांची गरज उरली. मग आवेश खानच्या तिसऱ्या बॉलवरती पुन्हा एकदा राशीद खानने संजू सॅमसनच्या बाजूने चौकार मारला. मग त्यांना आता 3 बॉलामध्ये 5 रनांची गरज उरली होती. मग आवेश खानच्या चौथ्या बॉलवर राशीद खानने 1 रन काढला. मग त्यांना 2 बॉलामध्ये 4 रनांची गरज उरली. मग तेवतिया स्ट्राईकवर आलेला असताना मग पाचवा बॉल टाकल्यानंतर तेवतियाने बॉल बाउंड्रीच्या दिशेने मारला आणि मग तो बॉल रिकव्हर करण्यासाठी बटलरने धाव घेतली व बाउंड्री अडवली आणि थ्रो बॉलिंग साईडला केला. मात्र 3 रन न निघता तेवतिया हा आउट झाला. मग एका बॉलमध्ये 2 रनाची गरज उरली होती आणि स्ट्राईकला राशीद खान हा होता. मग राशीद खानने शेवटच्या बॉलवर चौकार मारून गुजरातला विजय मिळवून दिला. त्यामुळे खेळत असलेला राशीद खान हा 24 रनांवर not out राहिला. त्याने 4 चौकारही मारले. तर आऊट झालेल्या तेवतिया याने 11 बॉलमध्ये 22 रन बनवले होते. त्यानेही 3 चौकार मारले होते. तर नूर अहमद हा एकही बॉल न खेळता 0 रनावरती not out होता. तर आज राजस्थानतर्फे बॉलिंग टाकत असताना आवेश खान यांनी 1 विकेट, युजवेंद्र चहल यांनी 2 तर कुलदीप सेन यांनी 3 विकेट घेतले होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.